उत्सवमूर्ती आपल्या सर्वांचे परमश्रद्धेय गुरुवर्य आदरणीय षटस्थल ब्रह्मस्वरूप प्रणवस्वरूप एकशे आठ डॉक्टर विरूपाक्ष शिवाचार्य महाराज मुखेडकर यांना विनंती करतो की या ठिकाणी उपस्थित श्रोतागणांना आपण आशीर्वचनपर मार्गदर्शन करावं.
श्री गुरुभ्यो नमः. यामाहु सर्व लोकानां प्रकृतिं शास्त्रपारगः तां धर्माचरणं शंभु प्रणमामि परम शिवम. प्रप्रथमः आराध्य सद्गुरूंना स्मरण करून वीरशैव महामता स्थापनाचार्यवर्य जगदादी जगद्गुरु रेणुकादी पंच आचार्य बसवादी प्रमथगण मन्मथादी शिवसंतगण तसेच जगातील समस्त दार्शनिकांना आणि श्रीमठाचे मूळ कर्तृ संजीवनी समाधिस्थ लिंगैक्य सिद्धयोगी राजेंद्र शिवाचार्य महाराजांना या ठिकाणी स्मरण करून प्रतिवर्षाप्रमाणे मठामध्ये चालू असलेले सतरावा पट्टाभिषेक वर्धापन दिवसाच्या निमित्तानं या व्याख्यानमाला व्याख्यानमाल्याचे या वर्षाचे अध्यक्ष म्हणून लाभलेले आत्मीय मित्र षटस्थल ब्रह्मे सिद्धलिंग शिवाचार्य महाराजांना प्रणाम करून आणि आजचे प्रमुख अतिथी म्हणून येऊन या मुखेडमध्ये गेले अनेक वर्ष या सामाजिक चळवळीमध्ये सर्व लोकांना फक्त गोळ्या, औषध, इंजेक्शन किंवा सलेन किंवा I C यूमध्ये ठेवून तेवढंच न ट्रीटमेंट करता या mukhed नगरामध्ये प्रत्येकांची मनावरलीही सुद्धा जे काही ट्रीटमेंट करणारे असे आपले mukhed भूषण डॉक्टर दिलीप पुंडे साहेब. आणि विशेष म्हणून यावर्षी स्वामी विवेकानंद आणि एकविसावं शतक ह्या विषयावर व्याख्यान देण्यासाठी आलेले आत्ताच संजीव डोबळे सर सांगितल्याप्रमाणे त्यांच्या नावामध्ये सर्वे सर्व आहेत असे श्रीहरी वेदपाठक सर आणि उपस्थित सर्व या व्याख्यानमाल्याचे सर्व संयोजन समिती. आपण दिवस ते महाराजांचं लोकांच्या लक्षात येतो की महाराज काय तर धार्मिक कार्यक्रम चालला पाहिजे, पूजा पाठ, होम हवन, लोकांना काही संत महात्म्यांचे दर्शन, आशीर्वाद मिळाला पाहिजे. अनेक लोकांना कल्पना येतो, परंतु ह्या मठामध्ये बारा वर्षाच्या नंतर म्हणजे एक तप पूर्ण झाल्यानंतर प्रत्येक वर्षी होणाऱ्या ह्या वर्धापन दिवसाला काही आपण साजरं केलं पाहिजे असे श्रीमठाची कमिटी आणि या गावातलं काय प्रतिष्ठित मंडळी जे काही विचारवंत आहेत त्या सगळ्यांना मी एकत्रित बसवलं. मग त्यावेळामध्ये दोन हजार वीस म्हणजे तो बारावा वर्षाचा तपपूर्ती सोहळा म्हणून आम्ही साजरे करत असताना आम्ही सगळेजण एकत्रित बसलो आणि सगळ्यांची मनातून एकच आला तो श्रीमठातून चांगलं व्याख्यानमाला आपण चालवला पाहिजे. मग तो सर्वांना आनंद वाटला आणि मीही सुद्धा त्या कामाला सुरुवात केलो. पहिलाच आपण एक गळसाशी म्हणण्यासारखे या महाराष्ट्रभरामध्ये गाजलेले त्यांच्याकडून तीन दिवस आम्ही व्याख्यान ऐकलो आणि सातत्याने ह्या चार पाच वर्ष कार्यक्रम घेत असताना हे व्याख्यान मला चालवणं फार अवघड आहे. आम्ही तुम्ही सगळेजण श्रीहरी वेद पाठक सर यांच्या मुखातून आपण सुंदर असे स्वामी विवेकानंदाचे जीवनचरित्र, त्यांनी ह्या देशासाठी केलेले जे काही योगदान आहे, कारण या एकविसाव्या शतकाचा विचार तो अठराव्या शतकामध्ये केलेले महामानव आहे. मग लक्षात घ्या, त्या तीनशे वर्षापूर्वी ह्या देश कसं घडला पाहिजे, ह्या देशामध्ये युवांना मी एकत्रित कसं आणलं पाहिजे, तेवढंच नव्हे या सर्व युवांना धार्मिक चरित्र वाचत असताना त्यांचा एक ग्रंथ बारा खंडाचे त्यांचं स्वामी विवेकानंदांचे चरित्र म्हणून आहे. त्या बारा खंडामध्ये म्हणजे बारा ग्रंथामध्ये स्वामी विवेकानंदांनी खूप सुंदर असे सांगितले, मी ह्या भारत देश बदलून टाकतो, मला एक शंभर तरुण मला हातामध्ये द्या असं त्यांनी म्हणत होते. म्हणजे त्यांनी सामान्य कुणालाही विचारलं नाही, तरुणांना त्यांनी मागत होते. म्हणजे याचा अर्थ ह्या तरुणांना बदलायचं असेल तर त्यांना धार्मिक अधिष्ठान राहणं फार गरजेचं होतं. पण एक स्वामी विवेकानंद म्हणणारे मूळ तो नरेंद्र होते, परंतु स्वामी विवेकानंद म्हणून रामकृष्ण परमहंसाचा आशीर्वादानं तो स्वामी विवेकानंद म्हणून अख्खा जगभरामध्ये या हिंदू त्यांनी मांडत मांडत देश बदलण्यास सुद्धा आनंदाने या ठिकाणी मांडलेलं होतं. असे अनेक विचार श्री हरी पाठक सर तुमच्यासमोर मांडणारच आहे. तर या सत्कार करून घेतले तुम्हा सर्वांना मला म्हणायचं आहे, तुमचा सत्कार आम्ही केला तर तुमचं जे काही काम आहे त्या कामाच्या बाबतीमध्ये तुमचे जे काही यश आहे त्या यशाला आम्ही सत्कार केलेले आहोत. तर ह्या बाबतीमध्ये तुम्ही येणाऱ्या काळामध्ये ह्या देव देश धर्मासाठी तुमची योगदान राहणं फार गरजेचं आहे, एवढेच या ठिकाणी तुम्हा सर्वांना सांगतो आणि उपस्थित तुम्हा सर्वांचं अभिष्ट चिंतन व्यक्त करून वाणीला विराम देतो. शिवम भूयात.